पुण्यात जीबीएसनं आता धुमाकूळ घालायला सुरुवात केलेली आहे आणि त्याचबरोबर पुण्यात जीबीएस रुग्णाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. पुण्यात जीबीएसचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. राज्यातील जीबीएस रुग्णांच्या मृतांचा आकडा आता 6 वर जाऊन पोहोचलाय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, पाहायला गेलं तर पुण्यात जीबीएसचे रुग्ण वाढताना दिसत आहेत, आणखी एका जीबीएस रुग्णाचा मृत्यू झालाय. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, खरं तर गुइलन बॅरन सिंड्रोम म्हणजे जीबीएस हा जो आजार आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये काही दिवसांपासून पुणे आणि पुण्याच्या परिसरामध्ये पसरताना पाहायला मिळतोय आणि याचा सहावा बळी जो आहे तो पुण्यामध्ये गेलेला आहे. एका खासगी रुग्णालयामध्ये 62 वर्षीय व्यक्तीचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे आणि अजून देखील पुणे शहरामध्ये जवळपास 20 ते 22 रुग्ण जे आहेत ते व्हेंटिलेटरवर असल्याची धक्कादायक माहिती आहे. त्यामुळे हा आजार नेमका काय आहे, या आजारावरती औषध काय आहे, या आजारापासून दूर राहण्यासाठी नेमकं काय करायला हवं, या सगळ्या उपाययोजना ज्या आहेत ते यंत्रणेकडून दिल्या जात आहेत, परंतु त्या जितक्या सक्षमपणे व्हायला पाहिजे तितकं होत नसल्याचं चित्र आपल्याला मागील काही दिवसांपासून पाहायला मिळत आहे.
जी
त्यामुळे हा आजार बळावतोय, सहावा बळी पुण्यामध्ये गेलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि त्यातच अशी जर का दिवसाआड मृत्यूची संख्या वाढत असेल तर हा आजाराला गांभीर्याने घेणं अत्यंत गरजेचं बनलेलं पाहायला मिळतंय आणि त्या प्रकारे यंत्रणा जी आहे ती काम करताना दिसत नाहीये.
जी
त्यामुळे नागरिकांचा रोष अधिकचा वाढलेला पाहायला मिळतोय. प्रज्ञा.
ठीक ठीक, धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.